श्री स्वामी समर्थ. विश्वाची उत्पत्ती विश्वाधिपतीच्या म्हणजेच श्री स्वामी समर्थ महाराजांच्या हृदयकमलातून झालेली आहे. अशा महाराजांना माझा नमस्कार असो, वंदन असो, प्रणाम असो. सुखी वास्तुराजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज मी आपल्यासमोर हे आपण कवच बघताय, हे माझ्या एका क्लायंटसाठी बनवलेलं आहे, त्यांच्या कुटुंबासाठी बनवलेलं आहे. ह्याला म्हणतात महासुरक्षा कवच, जे गळ्यामध्ये धारण करायचं आहे. याची माहिती घेण्यापूर्वी सुखी वास्तुराज चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, आपल्या आप्तेष्टांना मित मित्रांना पाठवा, जेणेकरून अशी तंत्राबाबत उच्च कोटीची माहिती आपल्याला सदैव मिळत राहील आणि कुणाला तरी गरजवंताला त्याचा फायदा होईल. मित्रांनो, मला बरेच फोन येत असतात वेगवेगळ्या ठिकाणाहून आणि प्रत्येकांच्या घरामध्ये लहान मूल असतं. प्रत्येक लहान मूल जेवत नाही किंवा अभ्यास करत नाही किंवा नजरबाधेचा त्रास हा होत असतो. बाहेरची बाधा असेल, काही वाईट शक्ती असतील, निगेटिव्ह एनर्जी असेल, तर त्या संबंधित व्यक्तीला पूर्ण सुरक्षा कवच प्राप्त करणं हे प्रत्येकाची इच्छा असते. म्हणून मी माझ्या ह्या हे आपण पाहू शकता की अशा पद्धतीचं एक कवच आहे जे गळ्यामध्ये धारण करायचं आहे, काळ्या दोऱ्यामध्ये, काळ्या धाग्यामध्ये किंवा चांदीची चेन असेल तर चांदीमध्येही धारण केलेलं चालतं. हे विशेष असं संबंधिताच्या नावानं बनवलं जातं. यामध्ये लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत कोणीही परिधान केलेलं चालतं. तर याचा फायदा काय होतो की एकतर बाहेरची बाधा, नदी असेल, ओढा असेल, आपण ओलांडला की त्रास होतो, बऱ्याच जणांना ते होतं. तर अशा व्यक्तीवरती हे धारण केल्यानंतर नजरबाधेचा त्रास होत नाही, बाहेरच्या बाधेचा त्रास होत नाही आणि ती व्यक्ती, ते मूल सुरक्षित राहतं. त्याला पूर्णपणे सुरक्षा प्रदान करणारं असं हे गळ्यामधलं कवच आहे, नजरबाधा कवच. यामध्ये कोणतीही पिशाच शक्ती असू दे, भूतबाधा असू दे, नजरबाधा असू दे, स्त्री असू दे, पुरुष असू दे, कोणत्याही व्यक्तीची निगेटिव्ह एनर्जी त्या व्यक्तीवरती चढत नाही, असं हे कवच आहे. आणि आपण म्हणजे एक विशिष्ट योगावरती हे गळ्यामध्ये धारण करावं लागतं. जो कोणी घेतो त्याला मी ते सगळं पाठवलं जातं की कोणत्या दिवशी घालायचं. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत कोणीही परिधान करू शकतं हे, आणि तो व्यक्ती पूर्णपणे सुरक्षित राहतो.
आपल्या एक गोष्ट लक्षात येईल की जेव्हा आपल्या घरामध्ये आपण हनुमान चालीसा म्हणतो, रामरक्षा म्हणतो, अशी काही जी आपल्याला सुरक्षा देणारी पाठ असतात ते आपण नित्यनेमाने घरामध्ये करत असतो. पण तरी पण बऱ्याच जणांचे प्रश्न असतात की आम्ही रेग्युलर करतो, नवनाथांचा पाचवा अध्याय पण वाचतो, तरी पण आम्हाला घरामध्ये त्रास होतोय. आणि बऱ्याच जणांना असं अजून एक गोष्ट जाणवते की घरामध्ये काही स्वप्न पडतात निगेटिव्ह आणि कोणीतरी छातीवरती बसल्यासारखं वाटतं. म्हणजे असे खूप खूप वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव असणारे क्लायंट माझ्याकडे येत असतात. तर या सर्वांना या सर्वांच्या प्रश्नांचं उत्तर म्हणजे हे कवच आहे. हे गळ्यामध्ये धारण केल्यानंतर अशी कोणतीही गोष्ट आपल्यावरती हावी होऊ शकत नाही, प्रभावी ठरू शकत नाही. त्याच्यामुळे हे घालून पूर्णपणे स्वतःला सुरक्षा प्राप्त करून ती व्यक्ती आनंदानं आपलं नित्यनेमानं कर्म करू शकते. तर असं हे कवच आहे. याबाबतचीच माहिती आपल्याला द्यायची होती की देवाचं आपण करतो ते नित्यनेमानं करावं. रामरक्षा, हनुमान चालीसा, परत हनुमान स्तोत्र या गोष्टी तर नित्यनेमाने घरात केल्याच पाहिजेत. पण तरी पण जर ते करून पण घरामध्ये जर अडचण दिसत असेल लहान मुलांना किंवा मोठ्यांना, तर हे सुरक्षा कवच धारण करणं अत्यंत गरजेचं आहे. तर हे माझ्या चार क्लायंटसाठी सुखी वास्तुराजच्या बनवलेलं आहे. जे एकाच कुटुंबासाठी चार कुटुंबातील सर्वांना सुरक्षित, कारण त्यांच्या घरामध्ये असा त्रास आहे वाईट शक्तींचा, त्याच्यामुळे आणि त्यांना त्रास होतोय त्याचा, त्याच्यामुळे हे बनवलेलं आहे. चला, हेच व्हिडिओमध्ये सांगायचं होतं. संपर्क आपण करू शकता मला, डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर आहेच. पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओत नवीन माहितीसह. तोपर्यंत आपण आईवडिलांची सेवा करा, पशुपक्ष्यांची, प्राणीमात्रांची, स्वामी महाराजांची सेवा करा, स्वामीतत्व पंचतंत्र पाळा, हेच मी सांगतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद. शुभम भवतु.